उपस्थित सगळ्यांना मनापासून नमस्कार. सगळ्यात आधी एक छान काम करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुराणी साहेब यांना मनापासून मानाचा मुजरा करते. आणि उपस्थित स्टेजवरचे सर्व मान्यवर आणि रसिका मायबाप प्रेक्षक यांना मनापासून नमस्कार करते. खरं तर आज अनोखा असा दिवस, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती. खरोखर आज ज्यांच्यामुळे युवक जगले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना जयंती निमित्तानं मनापासून अभिवादन करताना खूप जास्त आनंद आणि त्याचबरोबरीनं अभिमान वाटतो. आणि त्याचबरोबरीने ज्यांच्यामुळे युवक जगले आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी युवक युवकांना प्रेरणा दिली आणि युवकांना खऱ्या अर्थानं कसं जीवन जगायचं याचं मार्गदर्शन केलं, त्या स्वामी विवेकानंदांना सुद्धा मनापासून अभिवादन करते. खरं तर महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका आणि त्या भूमिकेसाठी तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम केलं त्यासाठी मनापासून आभार व्यक्त करते. कारण खरोखर खूप मोठी ताकदीची आणि खूप जबाबदारीची, अत्यंत लहान वयात साकारायची ही भूमिका होती. पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे ही भूमिका मी पार पाडू शकले. त्यामुळे तुम्हा माय मायबाप रसिक प्रेक्षकांचं जेवढं आभार मानू तेवढे कमीच आहेत. पण खऱ्या अर्थाने ही भूमिका तुमची होती, हा इतिहास आपला असला तरी तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मी ती साकारू शकले, याचा आनंद खरं तर शेवटपर्यंत कायम होत राहील. आणि साहेबांना आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छिते की मालिका संपून तीन वर्ष झाली, पण तरी देखील अजूनही महाराणी येसुराणी साहेब म्हणून, राणी साहेब म्हणून, ताई साहेब म्हणून मुजरा केला जातो, आदरातिथ्य राखलं जातं. त्यामुळे एक गोष्ट अभिमानानं सांगेन की शेवटच्या श्वासापर्यंत जर कुठल्या भूमिकेनं ओळखलं जाईल तर ती अर्थात महाराणी येसुराणी साहेबांचीच भूमिका असेल.
आणि इथून पुढे अनेक भूमिका खरं तर तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतीलच. म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्या घटनेवरचाच एक चित्रपट भूमिगत क्रांती म्हणून लवकरच तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येईल, ज्याचं शूटिंग सगळं कंप्लीट झालेलं आहे. ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत त्या सैनिकांचा, शूर जवानांवरचा एक चित्रपट चल र फौजी म्हणून तो सुद्धा लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. अशा वेगवेगळ्या धाटणीचे आणि मुरारबाजी नावाचा एक संपूर्ण भारतात प्रदर्शित होणारा, म्हणजे अगदी हिंदी भाषेतही प्रदर्शित होणारा चित्रपट हा लवकरच आपल्या भेटीला येईल. असे वेगवेगळ्या धाटणीचे, वेगवेगळ्या भूमिका असलेले चित्रपट तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येतेय. एक कलाकार म्हटल्यानंतर प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकाराचं काम असतं, त्याचं कर्तृत्व असतं आणि त्याच उद्देशाने खरं तर मी काम करत असते. एक अभिमानाची गोष्ट सांगेन की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे एक मराठी मुलगी म्हणून साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये नव्याने एक चित्रपट करते आहे आणि तो सुद्धा लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. खरं तर महाराणी येसुराणी साहेबांच्या भूमिकेनं खूप काही दिलं, म्हणजे त्यांचे गुण असतील शौर्य, धैर्य, स्वाभिमान, अभिमान, संस्कारशील, चारित्र्य संपन्न, हे खरं तर मी जेवढं अंगीकृत करण्याचा प्रयत्न करते तेवढा करतेच, पण तुम्हा सगळ्यांना सुद्धा आजच्या या निमित्तानं, आजच्या या खास दिवसाच्या निमित्तानं सांगेन की खरोखर ज्यांच्या जीवनावर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांची सावली होती त्या महाराणी येसुराणी साहेबांच्या व्यक्तिमत्वातून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे कुलमुखत्यार पद हे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांकडून डायरेक्टली महाराणी येसुराणी साहेबांकडे आलं, म्हणजे किती महाराणी येसुराणी साहेबांना जिजाऊ माँसाहेबांनी घडवलं होतं याचा अंदाज आपल्याला यावरून येतो. आणि खरोखर आज जिजाऊ नसत्या तर आपण कोणीच इथे नसतो ही जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. म्हणजे जिथून स्वराज्याची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थानं रोवली गेली त्या पुण्यनगरीची, त्या पुण्याची मी मुलगी आहे. आणि आज तिथे कार्यक्रम होता, म्हणजे परवा मालेगावला कार्यक्रम होता नाशिकमध्ये आणि पुण्यात आज खऱ्या अर्थानं जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी होते. आणि आज इथे या कार्यक्रमाला तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचा आगळा वेगळा घाट ज्यांनी घातला ते माननीय शरद दादा यांना यांनी खरंच खूप मनापासून इथे आमंत्रित केलं. त्यांच्या शब्दाचा मान ठेवून मी इथे आले. खऱ्या अर्थानं सांगायची गोष्ट म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांवरचा एक चित्रपट मी मागच्या वर्षी शूट केला की जो सिंदखेड राजाला या राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते त्या चित्रीकरणात त्या चित्रपटाचं उद्घाटन होईल लवकरच. आणि खरं तर आज त्या कार्यक्रमाचं आयोजन सिंदखेड राजाला केलं होतं, पण प्रेक्षकांची अनेक कार्यक्रमांमुळे मागणी होती, त्यामुळे आम्ही तो कार्यक्रम पुढे ढकलला. आणि खऱ्या अर्थानं ज्या जिजाऊ माँसाहेबांनी रयतेचा विचार केला त्याच रयतेचा विचार आपण केला पाहिजे, यासाठी हे खरं तर कार्यक्रम मी कार्यक्रमाला उपस्थिती लावत असते. पण खऱ्या अर्थानं आज तुम्ही दादा ज्या रत्नांचा सन्मान केला त्याबद्दल एक तुमची बहीण म्हणून खूप जास्त अभिमान तुमचा वाटला. इतके छान छान रत्न त्यांनी खरं तर इथे निवडले. म्हणजे मी गमतीनं असं म्हणेन की सोळाव्या वर्षी मुलीचा पाय घसरतो असं म्हणतात, सोळावा वरीस धोक्याचं असं एक गाणं आहे मराठीत, पण आमच्या सृष्टीताईनं सोळाव्या वर्षी इतिहास घडवला, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि तिच्या नृत्यामुळे बाकीच्यांचे पाय घसरतील अशी ऐतिहासिक कामगिरी तिने केली. म्हणजे एकशे सत्तावीस तास खरं तर ही गमतीची गोष्ट नाही, हा जो ही जो जोक नाही हा, त्यामुळे खूप सॅल्यूट आहे तिला माझ्याकडून. आणि अनेक खरं तर मान्यवर आहेत. शेवटी ज्या दादांचा सन्मान केला त्यांचं संपूर्ण कुटुंब इथे उपस्थित होतं. म्हणजे पूर्ण फॅमिली आल्यानंतर मला प्रश्न पडायचा की मी शॉल नक्की कोणाच्या गळ्यात घालू, पण आज दिवस हा जिजाऊ माँसाहेबांच्या जिजाऊंच्या लेकींचा आहे, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येकाचं म्हणणं होतं की माझ्या आईचा सन्मान करा, माझ्या बायकोचा सन्मान करा. आणि त्याबद्दलही खूप कौतुक वाटलं लातूरकरांचं की त्यांनी स्त्रीला खऱ्या अर्थानं सर्वोच्च दर्जा दिलेला आहे आणि म्हणून खरं तर इतके रत्न या लातूर जिल्ह्यात आहेत असं वाटतं. मी फक्त एक माध्यम होते हा इतिहास तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचे. म्हणजे जेव्हा ही भूमिका ऑफर झाली होती दादा, तेव्हा मी नाही म्हणाले होते या रोलसाठी, कारण इथे आपल्या सगळ्यांचे मघासपासून माननीय आमदार साहेबांनी पण उल्लेख केला की ढोबळे साहेब ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी आपण सगळेच जण आतुर आहोत आणि खरोखर ज्यांनी वक्तृत्वामध्ये उच्च अशी कामगिरी केलेली आहे. त्यांच्या समोर मी हे बोलणं म्हणजे मी खूपच लहान आहे, पण जेव्हा ही भूमिका ऑफर झाली होती तेव्हा माझं शिक्षण चालू होतं आणि मी नुकतीच दहावी पासआउट झाले होते. शिक्षणाची आवड पहिल्यापासून आहे, म्हणजे दहावीला चौऱ्याण्णव टक्के घेतलेली विद्यार्थिनी मी आहे. आणि काहीही झालं तरी आपलं शिक्षण पूर्ण करायचं ही पहिल्यापासूनच मनात खूणगाठ बांधली होती. मगाशी आपल्या निवेदकांनी उल्लेख केला की मी पदवी म्हणजे इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट केलेली आहे. जसं खासदार साहेबांनी सांगितलं की ते जेव्हा अमोलदादांना भेटतात आणि दरवेळेस प्रश्न विचारतात की तुम्ही राजकारण आणि शूटिंग कसं सांभाळता, तसं मला विचारला जातो प्रश्न की तुम्ही ऍक्टिंग आणि अभ्यास कसं सांभाळता. तेव्हा उत्तर एकच असतं की आवड असली की सवड आपोआप मिळते. त्यामुळे शिक्षणाची आवड पहिल्यापासूनच आहे आणि म्हणून प्रवासात का होईना जशी सवड मिळेल तसा अभ्यास करते. कारण शिक्षण घेऊन जर आपण समाजात उतरलो तर एक वेगळी उंची आपल्याला मिळते, एक वेगळं स्टँडर्ड आपल्याला मिळतं, या विचारांची मी आहे. त्यामुळे या निमित्तानं हे जे काही तरुण उपस्थित आहेत, म्हणजे खरं तर हे बोलणं चुकीचं आहे, आपण शेवटच्या श्वासापर्यंत तरुणच असतो, पण तरीही माझ्या या बंधू भगिनींना नक्कीच सांगेन की आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंदांचं इथे आपण पूजन केलं, त्यांना अभिवादन केलं. खरं तर त्यांनी समाजाला जे विचार दिले, ज्या विचारांनी समाज घडवला, ते विचार आपण खरोखर अंगीकृत करण्यासारखे विचार आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे आदर्श हे स्वामी विवेकानंद असलेच पाहिजेत. हा आपला इतिहास आहे, ही आपली संस्कृती आहे आणि ही आपली परंपरा आहे. ज्यांनी स्वराज्य खऱ्या अर्थानं उभं केलं, राखलं आणि एक मार्ग दाखवला, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना सुद्धा त्यांनी घडवून दिलेल्या या स्वराज्याला, त्यांनी आखून दिलेल्या या विचारांना सुद्धा आपण शेवटपर्यंत जोपासलं पाहिजे, ते लक्षात ठेवले पाहिजे. खरं तर मी जेव्हा ही भूमिका सुरू केली, आम्ही शूटिंग जेव्हा सुरू केलं तेव्हा महाराणी येसुराणी साहेबांच्या जीवनपटावर आधारित कोणतंच पुस्तक उपलब्ध नव्हतं मार्केटमध्ये. त्यामुळे अभ्यास नक्की करायचा कसा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवरची अनेक पुस्तकं उपलब्ध होती, संभाजी महाराजांवरची अनेक पुस्तकं उपलब्ध होती, पण पर्यायानं का होईना ज्या महाराणींचा इतिहास काळाच्या ओघाने मागे पडला त्या महाराणी येसुराणी साहेबांवर पुस्तकच उपलब्ध नव्हती. मग अभ्यास करायचा तर महाराणी येसुराणी साहेब ज्यांच्या सावलीत घडल्या, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा अभ्यास मी सुरू केला की खऱ्या अर्थानं जिजाऊंनी कसं स्वराज्य राखलं, स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि कशा पद्धतीनं शिवाजी महाराजांना घडवलं. म्हणून खरं तर येसुबाई उभ्या राहिल्या. आपण मालिकेत पाहिलं की येसुबाई मासाहेब या छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या, एक उत्तम मैत्रीण होत्या, एक वेळ प्रसंगी बहीण झालेल्या आहेत. आणि जेव्हा खरोखर अशी परिस्थिती उद्भवली तेव्हा त्यांनी मायेचा पदरही त्यांच्या डोक्यावर धरलेला आहे. आणि हे सगळे गुण जर अंगीकृत करायचे तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा अभ्यास करणं खूप गरजेचं होतं. म्हणून भूमिकेच्या सुरुवातीला जिजाऊ मासाहेबांचा अभ्यास केला, त्यांचा जीवनपट पूर्ण अभ्यासला आणि मग खऱ्या अर्थानं महाराणी येसुराणी साहेबांचा जीवनपट सुरू झाला. खरं तर शिवाजी महाराजांचा इतिहास हा संपूर्ण जगाला ठाऊक होता, पण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांच्याच बरोबरीनं त्यांच्याच ताकदीचा असलेला महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास हा खूप कमी लोकांना माहीत होता. पण आनंदाची गोष्ट मी आज या ठिकाणी सांगेन की जेव्हा आम्ही मालिका सुरू केली आणि मालिका लोकांपर्यंत जशी जशी पोहोचत होती तेव्हा अगदी बाहेरच्या राज्यातून नाही तर बाहेरच्या देशांमधून लोकांचे फोन येत होते. अमेरिकेमधून लोकांचे व्हिडिओ कॉल यायचे की आम्हाला फक्त एकदा ताईंना बघायचंय, आम्हाला फक्त एकदा दादांना बघायचंय. ही मालिका इतकी लोकांपर्यंत पोहोचली. मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद होते म्हणूनच ही खरं तर भूमिका आणि मालिका प्रत्येकाच्या घराघरात नव्हे तर मनामनात जाऊन पोहोचली. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा दादांचे, माननीय शरद दादांचे तसेच अंजलीताईंचे मनापासून आभार मानेन की त्यांनी मला या कार्यक्रमाला उपस्थिती इथे लावण्यासाठी मनापासून विनंती केली, त्यांचा शब्दाचा मान ठेवून इथे आले, इथे उपस्थिती लावली आणि पुन्हा एकदा लातूरकरांना भेटण्याची संधी दादा तुमच्यामुळे मिळाली. खरं खरं तर आज तीन योग आहेत असं म्हणायला हरकत नाही. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जयंती, स्वामी विवेकानंदांना आपण मगाशी अभिवादन केलं आणि खरोखर ज्याच्या नावात जय आहे त्या दादाचा आज वाढदिवस आहे. त्या दिग्विजय दादाला म्हणजेच शरद दादांचे सुपुत्र, त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देते. आणि श्री दादासाहेब शिक्षण प्रसारक मंडळ लातूर या माध्यमातून खरोखर दादांनी जे सामाजिक काम हाती घेतलेलं आहे त्या कामाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुम्ही मगाशी जी प्रास्ताविक मांडलं दादा, तर मला असं वाटतं, म्हणजे मी वयाने खूप लहान आहे तुमच्यापेक्षा, पण चुकलं तर माफ करा तुमची मुलगी म्हणून, पण तुम्ही प्रास्ताविक कमी आणि आभार प्रदर्शन जास्त केलं, बरोबर ना?
कारण मी खूप कमी असे लोक बघते की जे आलेल्या प्रत्येक मान्यवरांचे आभार मानतात आणि दादांनी खरोखर आलेल्या प्रत्येकाचे मनापासून आभार मानले. मला असं वाटतं सिकंदर जग जिंकायला निघाला होता आणि तेव्हा काही गुगल मॅप वगैरे काही नव्हतं. तुम्ही जे काम हाती घेतलेलं आहे ते सुद्धा याच दृष्टीचं आहे मला असं वाटतं. आणि खऱ्या अर्थानं सिकंदर सारखं जग जिंकायचं असेल तर तुम्ही आणि तुमच्यामध्ये असलेली दुर्दम्य इच्छाशक्तीच तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवू शकते. या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्हा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मनापासून शुभेच्छा देते. मगाशी आपले आईसाहेब स्टेजवर आले आणि त्यांनी खूप छान शब्द उद्गारले की तुमच्याकडून आज मला पुरस्कार मिळतोय, तर मी खरं तर तुमचीच आभारी आहे की आज तुमच्यासारख्या अनेक रत्नांना मला भेटता आलं दादांमुळे, त्यामुळे दादांचेही आभार. पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. जाता जाता मालिकेतला डायलॉग म्हणते आणि थांबते. स्वराज्य आमुचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. स्वराज्य आमुचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. वाजवतो नि गाजवतो, तलवार मनगटी फिरवतो, झोपलेलेही होतात जागे जेव्हा भगवा रणांगणात उतरवतो. धन्यवाद. आणि अजून एक आभार जाताना मान एका एका माणसांचे मानेन की ज्यांनी आमच्या मालिकेमध्ये आणि या लातूर जिल्ह्याचे जे सुपुत्र आहेत, ज्यांनी आमच्या मालिकेमध्ये सुद्धा एक छान पोवाडा गायला, त्या संतोष दादांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी या जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं एक वातावरण निर्मिती करणारा पोवाडा इथे सादर केला. सो त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं समाज प्रबोधन करण्याचं काम संतोष दादांकडून होत आहे. म्हणजे गमतीशीर गोष्ट सांगते, त्यांचा मुलगा मगाशी इथे तुम्ही सगळ्यांनी ऑब्झर्व केलं, बघितलं सगळ्यांनी, बाटल्या उभ्या ठेवल्या होत्या पाण्याच्या, तर त्या तो खाली म्हणजे नाही बघितलं सगळ्यांनी, आडव्या होत्या, तर तो चिमुकला येऊन त्या बाटल्या उभ्या करत होता.
आडव्या होत्या, उभ्या केल्या. आडव्या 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 होत्या, उभ्या.
म्हणजे इतकी तत्परता पुढच्या पिढीमध्ये घडवण्याचं काम संतोष दादांनी केलं. आणि अभिमान या गोष्टीचा आहे की संतोष दादा आपल्या लातूर जिल्ह्याचे आहेत, त्यामुळे आल्यानंतर पहिला मुजरा त्यांना केला आणि नंतर रसिका मायबाप प्रेक्षकांना केला. त्यामुळे पुन्हा एकदा शरद दादांचे आणि श्री दादासाहेब शिक्षण प्रसारक मंडळ लातूर या संपूर्ण त्यांच्या कुटुंबाचे मनापासून आभार मानते. तुमच्या पुढील कार्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.